वाटाणा आणि टोमॅटोची मला मसाले भाजी बनवायची होती. भाजीसाठी मी कांदा, धने कढईमध्ये भाजून घेतले. त्यातच मिरची पावडर पण भाजली. आलं, लसूण, खडे मसाले आणि भाजलेले धने आणि मिरची पावडर, कांदा सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. कढईमध्ये 10 मिनटं वाटलेला मसाला चांगला परतून घेतला. त्यातच वाटाणे आणि टोमॅटो टाकून 5 मिनटं परत परतले. हळद टाकली. गरम करून घेतलेले पाणी थोडे थोडे करून ते पण टाकले. मला जेवढे पाणी हवे होते तेवढे पाणी मी टाकले. वरून जाळ मीठ टाकले. पातळ भाज्यांसाठी मी जाळ मीठच वापरते. आज सकाळी उठून डबा बनवण्यासाठी मी जे कष्ट केले ते माझे आज वाया गेले. काहीच उपयोग नाही झाला. त्याचे कारण तुम्हाला पुढे सांगते. घासून घेते. आणि हे जे तेल आहे ते आपले काल वडापाव तळलेलं होतं तेच तेल आहे. हे चपात्यांना लगेच वापरून घेणार आहे. दुपारपर्यंत किचनमधले काम आवरले. त्यानंतर जेवण केले. जेवण झाल्यानंतर 2 दिवसापासून बेडरूममध्ये धुवून ठेवलेले कपडे पडलेले होते, ते पण आवरून घेतले. आम्ही आलेलो होतो मार्केटमध्ये नंदी घेण्यासाठी. खूप सारे नंदी बघितले, पण जसे मला पाहिजे होते तसे मला मिळाले नाही. सिटीमध्ये राहणाऱ्या ताईंना माहिती आहे, नंदी हे विकतच घ्यावे लागतात, पण खेडेगावामध्ये तसे नाही. कुंभार घरोघरी नंदी घेऊन येतो व आपण त्याला धान्य द्यायचे, अशी पद्धत आहे. साठी हरतालिका भाजीला पण घेऊन आले. 20 रुपयाला कोथिंबीरची गड्डी आणि 20 रुपयाला शेपूची गड्डी. कोथिंबीर आणि शेपू, कोथिंबीर शेपू निवडून ठेवणार आहे. आज 50 रुपयाला पावशेर फुलं मिळाली, मिक्स आहेत. 10 रुपयाला 3 गुलाबाची फुलं.
आज संध्याकाळ झाली यायला, 7:30 7:45 झाले आत्ता. आज देवाजवळ दिवे पण नाही लावलेले. असं म्हणतात की संध्याकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत घरामध्ये लक्ष्मी येण्याचा टाईम असतो. बाहेर गेलेलो असलो आणि यायला खूप असा उशीर झाला तर मला घरी येण्याची खूप घाई होते. देवाजवळ संध्याकाळी दिवाबत्ती करायची होती आणि मला तर आज खूपच उशीर झालेला होता. घरी आल्यानंतर लगेचच मी पटकन आवरले व देवाजवळ दिवा लावून घेतला. बाहेर दारामध्ये आणि तुळशीजवळ दिवा लावला नाही, कारण खूपच उशीर झालेला होता. आज जरा पाऊस कमी होता, त्यामुळे कपडे पण छान वाळले. जे ओले कपडे आहे ते परत इथं टाकते. आजचा ब्लॉग इथंच संपवते. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरती असेच नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका.